बाजूला जाणार नाही असे म्हणणारे धर्मवीर आनंदजी दिघे साहेब, एक पाऊल मुंबईला आणि दुसरं पाऊल आपल्या ग्रामीण भागामध्ये शिवसेनेच्या रूपाने एसटीचा प्रवास खाऊन, धक्के खाऊन ज्यांनी मुंबईला शिवसेनेचा असलेलं नेतृत्व गावापर्यंत घराघरात पोहोचवायचं काम ज्यांनी केलं ते बिना खोरेचे सुपुत्र सन्माननीय स्वर्गीय मधुकरजी काशीद साहेब, ज्यांनी मीना खोऱ्याला आन बान शान दिली, स्वाभिमान दिला. हा मतदारसंघ पारंपरिक काँग्रेसचा होता. हातामध्ये भगवा ध्वज धरायला भीती वाटायची. अशा परिस्थितीमध्ये ज्यांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, घरावर तुळशीपत्र ठेवलं, परंतु अभेद किल्ला शिवसेनेच्या शिवसेनेला फडकवण्याचा ज्यांनी सन्मान मिळवून दिला त्या मीना खोऱ्याचे ढाण्या वाघ स्वर्गीय रामदासजी चव्हाण साहेब, या सर्व महापुरुषांना मी मनापासून अभिवादन करतो. खरं तर शिवसेना म्हणजे मुलुख मैदान आहे. शिवसेना हा वाघाचा पक्ष आहे आणि शिवसेनेचे सर्व सन्मान्य वाघ आणि या रणरागिणी वाघिणी व्यासपीठावर उपस्थित आहे. मी सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने. जिल्हा प्रमुख आमचे बंधू सन्मान्य देवीदासजी असतील, राजकारणाच्या गुरु स्थानावर ज्यांनी खरं तर मला नेहमी सतत बळ दिलं ते आमचे आदरणीय प्रसन्नाजी असतील, ज्यांना तालुका प्रमुख पदाची अतिशय महत्वाची जबाबदारी शिंदे साहेबांनी दिली आणि नारायणगावला एक दैदिप्यमान सोहळा झाला. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे पक्षनेते एवढ्या शहरामध्ये येऊ शकतात, ग्रामीणमध्ये येऊ शकतात आणि मेळावा करू शकतात, ही फार मोठी बाब एकनाथ शिंदे साहेबांनी घडवून आणली. ते आपले झुंजार असलेले तालुका प्रमुख सन्माननीय बाळासाहेबचे सन्माननीय बाळासाहेबांचे चिरंजीव, खरं तर बाळासाहेब आम्हाला सर्वोदय त्यांचे वडील बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत ते आदरणीय बाबूरावजी पाटे, सन्माननीय व्यासपीठावर जिल्हा प्रमुख महिला आघाडी आणि पंचायत समितीच्या सभापती पदावर ज्यांनी काम केलं ते आमच्या भगिनी सरिताई वाघ. याच मतदारसंघामध्ये ज्यांनी महिलांच्या पंचायत समितीला उजवी दिली हिराताईंच्या सोबत, त्या सन्माननीय स्वातीताई ढोले, सन्माननीय आमच्या भगिनी खरं तर आम्हाला असं वाटलं होतं का एक रणरागिणी आमच्यामधून कमी झालं तर दुसऱ्या कधी येतील, ज्यांचा आता उदय झाला या शिवसेनेमध्ये, मुंबईत त्या पण गावी आल्या आणि त्या पण बिना खोऱ्यामध्ये, त्या सन्माननीय आमच्या भगिनी संध्याताईंचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत करतो. व्यासपीठावर असलेल्या युवा सेनेचे जिल्हा प्रमुख, आदर्श सरपंच, आदर्श उद्योजक सन्माननीय सचिनजी घोलप, सन्माननीय विकासजी राऊत, सन्माननीय आदर्श सरपंच मयूरजी पवार, सन्माननीय बारकुशेठ ढोणकर, आदरणीय पारखे साहेब, आदरणीय चंद्रकांतजी, उपस्थित असलेले प्रदीपराव, उपस्थित असलेले नवनाथराव, प्रत्येकाचे नाव संतोषजी घोटणे, समन्वयाच्या निमित्ताने विशेषत्वाने अण्णांबरोबर जे जुनं शिवसेनेबरोबर काम करतायत ते आमचे सन्मित्र आदरणीय प्रदीपजी देवकर साहेब, उपस्थित सगळे असलेल्या महिला भगिनी, व्यासपीठावर असलेले आमचे सुनीलजी असतील, संतोष दादा चव्हाण यांनी हे नेतृत्व स्वीकारले, सर्वांना नवनाथजी काशी साहेब, सर्व उपस्थितीचे सूत्रसंचालन करणारे मंडळ, समोर असलेले माझे सर्व शेतकरी बंधू भगिनी, पत्रकार बंधू, आदरणीय जुने शिवसैनिक म्हणून बाळासाहेबांना आमदार केल्याशिवाय असं म्हणणार नाही. ही जोडगोड जोडगोळी जी मीना खोऱ्यामध्ये रामदास शेठचा झेंडा घेऊन नाचले आणि रामदास शेठ गेल्यानंतर भगवा धरून जे धाय मोकलून रडले, घरामध्ये दुःख झालं नाही तेवढं माझ्या शिवसेनेमध्ये दुःख झालं असे म्हणणारे दादा भाऊजी तांबोळी आणि सन्माननीय जालिंदर शेठ तांबोळी यांचं सुद्धा मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. खरं तर जुन्या शिवसैनिकांनी खूप सोसलंय अण्णा, जुन्या शिवसैनिकांनी खूप सोसलंय. जुन्या शिवसैनिकांनी जेलमध्ये गेले, या लोकांनी पोटाला चिमटा दिला, भेळ खा, वडापाव खा, शिव्या भाकरीचे तुकडे खा आणि यांनी धनुष्यबाणाची साथ केली आयुष्यभर. कितीतरी केसेस या सगळ्या लोकांना, कितीतरी केसेस, परंतु विचाराचा इरादा जो पक्का होता त्या विचारापासून कधी ही मंडळी लांब गेली नाही. या मतदारसंघाने आतापर्यंत रामदास शेठ पासून धनुष्यबाणाला उजवी दिलेली आहे आणि ते आज जगात कायम आहे. संतोषजी वाघ बोलले, आमच्या उपजिल्हा प्रमुख गोष्ट खरी आहे. माणसं बदलतात, चेहरा बदलतो, परंतु या मतदारसंघामध्ये धनुष्यबाण कधीच बदलला नाही आणि तो बदलला जाणार नाही. किती सूचक वाक्य आहे संतोष वाघ, अतिशय हुशार माणूस आहे. बरं नाव पण वाघ आहे.
आणि खरं तर हे सगळे आपण जे मंडळी आहोत, आपण शिवसेनेचं पालकत्व घेतलेली मंडळी आहोत. आपल्यावर मोठा विश्वास एकनाथभाईंनी दिलेला आहे. एकनाथभाईंचं उदाहरण खूप मार्मिक दिलं बाबूरावनी. डोळ्यामध्ये माझ्या टचकन पाणी आलं. इथून काश्मीरला गेले नेते महाराष्ट्राचे, शिवसेनेचे. घटना घडली कुठे? काश्मीरला. परंतु तिथे जाऊन त्या लोकांना आधार द्यायचं काम, सगळी कामं सोडली, सेपरेट प्लेन केले आणि डायरेक्ट ते जाऊन उतरले. जवळजवळ सहा तासाचा त्यांनी रोडचा प्रवास केला आणि आपल्या लोकांना म्हटले की काळजी करू नका, भ्याड हल्ला जरी झाला असेल तर हा वाघ तुमच्या समोर उभा आहे, पाकिस्तानला चोख उत्तर आम्ही देऊ, हे म्हणायचं काम आदरणीय शिवसैनिकांनी म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. दुसरं उदाहरण दिलं, ही वस्तुस्थिती आहे. काल्पनिक उदाहरण देणं हे वेगळं आणि वास्तव्याला सामोरं जाणं हे वेगळं. काय वास्तविक आहे? आज बिबट्यांचे हल्ले चालू आहे. मी परवा दिवशी गेलो, वडगाववाल्यांचा एक मुलगा आमचा भुजबळांचा, त्याच्यावर हल्ला झाला. आम्ही बाबुरावजी आम्ही रात्री एक वाजता तिथं होतो. मी आपल्याला सांगतो, ज्या वेळेला तीन घटना घडल्या पिंपरखेडला, वीस दिवसामध्ये तीन माणसं गेली. ताई, काय वाटलं असेल आईला, काय वाटलं आजी आजोबांना, काय वाटलं त्या कुटुंबाला, नातेवाईकांना? पोटचा गोळा गेला हो. अशा वेळेला शेजारी खेडला प्रवेश घ्यायला आलेले शिवसेनेचे पदाधिकारी पदाधिकारी असताना साहेबांनी विचारलं, अरे काय ती घटना घडली, तीन आठवड्यामध्ये तीन बळी गेले, किती लांब आहे? म्हटलं साहेब इथून या पलीकडच्या तालुक्यामध्ये आहे. अरे म्हटले माझ्या हेलिकॉप्टरला डिझेल कमी आहे, मग काय करायला पाहिजे, आपल्याला तिथं जायला पाहिजे. म्हटलं साहेब कसं करणार? साहेबांनी जवळच्या माणसाला बोलवलं आणि सांगितलं की निरोप द्या त्याला, हे हेलिकॉप्टर मागं जाऊ द्या, मुंबईचं पुण्याचं जास्त फ्युल भरलेलं हेलिकॉप्टर मागून घ्या. इमिजिएट पाच मिनिटात निर्णय केला. कळवळा काय बघा, जबाबदारी काय बघा, संवेदनशीलपणा कशा म्हणतात तो बघा. सर्व दौऱ्यामधून महत्वाचा दौरा काय केला असेल तर हेलिकॉप्टर चेंज केलं, पुण्यावरून मागवलं, ते हेलिकॉप्टर पिंपरखेडला उतरले, हेलिपॅड तयार नाही, हेलिपॅड पंधरा मिनिटात तयार करायला सांगितलं. खाली उतरले, जमिनीपासून त्या घरापर्यंत जायला दोन किलोमीटर रस्ता नाही. साहेबांनी तडाख पाय पाय सुरुवात केली, दोन किलोमीटर चालत गेले, खुर्ची दिली बसले नाही, जमिनीवर बसले आणि त्या माणसाच्या डो तोंडाला असा हात लावला, असा हात लावला हो आमच्या आमच्या साहेबांनी, माझ्या साहेबांनी असा हात लावला. दयावान ते घरामध्ये गेले, घर पाहिलं आणि घर पाहून म्हटले, एक महिन्याच्या आत तुला हा एकनाथ शिंदे घर बांधून देईल, ही शिवसेना घर बांधून देईल. आणि म्हणून आम्हाला शिवसेना महत्वाची आहे आणि म्हणून आम्ही शिवसेनेचे आहोत.
काय काय लोक राजकीय डावपेच करतायत, म्हणजे शरद सोनवणे शिवसेनेचे व्यासपीठावर जातात त्यांची आमदारकी घालवा. अरे हा शिवसेनेचा वाघ होता आहे आणि परत राहणार. अशा शंभर आमदारकी गेल्या त्याला चालतील, पण शिवसेना मात्र मागे हटून देणार नाही. ही जबाबदारी आमच्या सर्वांची आहे. काय जनता म्हणजे पोरकळ आहे काय? सर्वसामान्यांच्या अडचणी, त्यांचे दुःख, दिवाळीच्या ऐन तोंडावर आणि कोजागिरी पौर्णिमेच्या सणावर निवडणुकीच्या काळामध्ये पिंपळगावचा आमच्या कुटुंबाचं अचानक जळीत झालं. पिंपळगाव आपलं पिंपळगाव, आर्वी पिंपळगाव, आणि जळीत झाल्या झाल्या सगळ्यांमध्ये हाहाकार झाला की हे संपूर्ण कुटुंब धान्य जळालं, कपडे जळाले, डाग दागिने सुद्धा सोन्याचे काळे झाले. अशा परिस्थितीमध्ये आम्ही चित्रामध्ये होतो आणि आम्हाला सन्माननीय वाणी साहेब म्हटले, दादा त्या कुटुंबाची रोजगार जी होती ना ती दुभती गाय पण मेली हो, जळून जनावर मेलं. ज्या देवीची आपण पूजा करतो, ज्या गायीला आपण तेहतीस कोटीचा म्हणतो, ती आमची माता सुद्धा त्या असलेल्या आगीमध्ये जळून ठार झाली. त्यांनी शब्द काढल्या काढल्या निर्णय झाला आणि ही आमची मयूर पवार, संतोष घोटले, प्रदीप देवकर ही सगळी टीम गेली आळेफाट्याच्या बाजार समितीकडे. आणि दुसऱ्या दिवशी नेमकी गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी ती गाय त्यांनी विकत घेतली. ती गाय नेमकीच एक दिवसाचा बछड होता, तिथंच गाय, तिथं गाय आणि तिथंच झालं होतं, त्याच्या सकट ती गाय घेतली. पैशाचा मोल नाही पाहिला, पैशाचा मोल नाही हो तिथे. आणि ती गाय घेऊन, ते बछडा घेऊन कोजागिरीच्या दिवशी ती गाय आम्ही जळीत झालेल्या कुटुंबाच्या मातेच्या हातामध्ये दिली. ते कुटुंब त्या ठिकाणी आनंद अश्रू डोळ्यामध्ये घेऊन रडत होता. शिवसेना त्यावेळेला काम करत होती, शिवसेना काम करत होती. आमच्या दृष्टीने बाळासाहेबांचा विचार आम्ही संपून देणार नाही. बाळासाहेबांची आन बान शान, या हिंदुत्वाचा विचार, हिंदुत्व म्हणजे सर्व जाती धर्मांना घेऊन बरोबर जायचं आहे. हिंदुत्व म्हणजे केवळ हिंदू मुस्लिम करणारे लोक आहे ती नाही आहे. साबीरभाई शेख यांना आपण मानाचं पान दिलं, कुठं होतं हिंदू मुस्लिम? आजही आमच्या गणपती मंडळांना बरेचशा असल्या गणपती मंडळाचे अध्यक्ष आमचे मुसलमान बांधव आहेत, आहेत की नाही? त्यामुळे आपल्या सर्वांना हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तळागाळामध्ये काम करणारा माणूस हा जनतेची तळमळीने आपुलकीने चौकशी करायला पाहिजे.
संतोष दादा आलेत आणि कामाला लागलेत, आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. ठीक आहे, आज हा इच्छुकांचा मेळावा आहे. जिल्हा परिषदचा रणशिंगा फुगलेला आहे. काही काही ठिकाणी चार चार पाच पाच इच्छुक आहेत, काही ठिकाणी दोन इच्छुक आहेत, काही ठिकाणी एक इच्छुक आहे. परंतु इच्छुक असणं म्हणजेच तो मतदारसंघ जिवंत असल्याचं लक्षण आहे, हे सुद्धा मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. नाहीतर काही काही पक्षाचे खूप ग्लानी होते, त्यांना लढायला इच्छुकच नाही मिळत. इच्छुक असणं म्हणजे संजीवनी असण्यासारखं आहे. त्यामुळे हा आजचा पहिलाच फळीफोडचा मेळावा आहे, तो पण स्वर्गीय मधुकरजी काशीद आणि रामदास शेठ चव्हाण यांच्या मतदारसंघातला हा मेळावा आहे. हा शुभ संकेत आहे. आणि आजचा दिवस म्हणजे देवांचा देव महादेव. बघा कपडाला काय लावलं आमच्या जिल्हा प्रमुखाने. जिल्हा प्रमुखाच्या कपडाला बघा बळवट आहे की नाही. त्या बळवटाच्या साक्षीने सांगतो, शिवसेना या जिल्हा परिषद मध्ये सगळ्यात जास्त उंचीची ताकद घेऊन या जिल्ह्यामध्ये आपली उभी राहील, एवढा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने व्यक्त करतो. संतोष दादांनी स्वखर्चातून खूप कामं केली. वडदवाले मंडळी आहे का? वडज हात वर करा. वडजकर, तुमचं हनुमान मंदिर कोणी बांधलं है ना? कोणी बांधलंय? दादांनी पुढाकार घेतला, तुम्ही सगळ्यांनी पैसे दिले आणि सगळ्यात जास्त पैशाचा वाटा कोणी उचलला? एकदा टाळ्या तर व्हायला पाहिजे ना दातृत्वासाठी. एकदा दातृत्वासाठी ज्यांनी केलं त्याला केलं म्हटलं पाहिजे. मला सांगा, तुमचे विविध कार्यकारी सोसायटीची बिल्डिंग कशी होती हो? कशी? नाही नाही होती ना. एक ऑफिस भाड्याचं, हा मला माहित आहे, भाड्याच्या ऑफिसमध्ये तुम्ही राहायचे, पण त्या भाड्याच्या ऑफिसला दूरदृष्टी दिली या माणसाने. विविध कार्यकारी सोसायटी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने क्रांती घडवली आणि निवडून सुद्धा आणली आणि नवीन इमारत सुद्धा एक वर्षामध्ये बांधून दाखवली. मला सांगा, तुमचं वारकरी भवन कुठं? हा, तुम्हाला सगळं पाठ आहे. कोण करतंय समाजासाठी? कोण वागतंय समाजासाठी? कोण झरतोय, कोण झिजतोय, कोण मरतोय आपल्यासाठी, हे तुम्हाला माहित झालेलं आहे. मला सांगा, आळंदीला पुढाकार घेतला आणि आळंदीला पुढाकार घेऊन त्या ठिकाणी तुमची पदयात्रा काढली आणि वडजकरांच्या वतीने वडसकरांच्या वतीने, जसं आमचे अण्णा इथं बसले, तुम्ही लोकांनी पुढाकार घेऊन स्वतःच्या वास्तू पंढरपूर आळंदी तयार केल्या, तसं माझा जुन्नर तालुक्यातला वारकरी गेला तर त्याची सेवा व्हायला पाहिजे, म्हणून आळंदी इथे वास्तू बांधकामाची भूमिका आदरणीय संतोष दादांनी स्वीकारली आणि त्याचं काम सुद्धा चालू झालंय, याचा अभिमान आपल्या सर्वांना पाहिजे. मला सांगा, एका बाजूला महिला असतील, शेतकरी असतील, पुरुष असतील, बाजार समितीच्या बाबतीमध्ये तर त्यांनी मनमानी कारभाराला लगाम घातला, लगाम जोरात ओढला लगाम. माझ्याकडे खूप लोक येतात मध्यस्थी करायला, मी त्यांना म्हणतो, बाबांनो, ज्याचा नेता चोर त्याचा कार्यकर्ता चोर, ज्याचा नेता स्वाभिमानी त्याचा कार्यकर्ता देखील स्वाभिमानीच राहणार. आहे की नाही? आपला माणूस कसा आहे? स्वाभिमानी आहे. स्वाभिमानी म्हणून तर लढलो ना आपण. बघा, एका बाजूला मोठ्या पवारांचा उमेदवार, एका बाजूला मोठ्या पवारांचा उमेदवार आणि एका बाजूला छोट्या पवारांचा उमेदवार. नाही कळालं? नाही कळालं. कळालं? म्हणजे एका बाजूला शरद पवार साहेबांचा उमेदवार आणि एका बाजूला अजितदादा. घाबरता? छोट्या आवाजात बोलले तुम्ही अजितदादा. एका बाजूला अजितदादा पवार साहेबांचा. शिवसेना कुठे होती? शरद सोनवणे सारखा एक फाटका माणूस जर या निवडणुकीला छाती दिली नसती आपण तुमच्या सर्वांच्या ताकदीवर, तर मग शिवसेना कुठे गेली असती या पाच वर्षात? पाच वर्ष मागं जाणं म्हणजे पन्नास वर्ष तुम्ही केलेल्या कष्ट मागं जाणं. तुम्ही, मी नाही कष्ट केले, कष्ट केले प्रसन्न डोके यांनी, कष्ट केले बाळासाहेब दांगट यांनी, कष्ट केले आमच्या बाळासाहेब पाटे यांनी, कष्ट केले आमच्या दुंदा मेमन यांनी, भानुदास गाडवे साहेबांनी. जुने लोक जर रामदास शेठ चव्हाण असले, ही सगळी जुनी लोक. राजाभाऊ राहिले नाहीत आपल्यामध्ये, विलास दाते राहिले नाहीत आपल्यामध्ये. या जुन्या शिवसैनिकांनी स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी करून घेतली आणि आता जर लढलो नसतो तर मला शिवनेरीने आणि शिवाई देवीने माफ केलं नसतं, म्हणून ही स्वाभिमानाची लढाई लढलो देखील आणि जिंकलो देखील.
ही लढाई कधी कधी असते ना की आपण स्वतःसाठी नसतो, कधी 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 मातीसाठी आणि माणसांसाठी ह्या लढाई लढायच्या असतात. म्हणून या मातीच्या लढाया ओळखायला पाहिजे आपण, या माणसाच्या लढाया ओळखायला पाहिजे आपण. कोण आपला फोन घेईल, कोण आपल्याशी बोलेल. मी कधी कधी सात वाजता माझ्या चेअरवर बसतो ना, का खूप सगळ्या महिला येतात माझ्याकडे, दादा एवढं ऍडमिशन नाही होत, बरं ताई मी करतो. एखादी आजी रडत येते, एक लाख फी आहे दादा, साठ आहे चाळीस नाहीये. मग मी मयूरला म्हणतो, मयूर दहा हजार तू दे रे. मग मी म्हणतो सत्तर कुठे, तू दहा हजार दे रे माझ्यासाठी. प्रदीप साळेला सांगतो तू दहा हजार दे. शून्य मिनिटामध्ये जवळच्या खिशामध्ये हात घालतो, मी स्वतः पैसे देतो आणि त्यांचे चाळीस हजार रुपये एका मिनिटामध्ये शिवसेना भरून मोकळे होते आणि त्या मुलांचं ऍडमिशन होऊन जातं. ही कामाची पद्धत आपली लक्षात ठेवा. आजपर्यंत कुणाला खाली हात नाही कधी पाठवून दिला आम्ही आजपर्यंत. नोंद आम्ही करतो, नोंद घेतो. आपल्याला आज एक महत्वाचं वाक्य सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो, अधिकचं बोलत नाही. अजून निवडणुकीला जिल्हा परिषदेच्या अजून आता सुरुवात झालेली आहे, अजून त्या महत्वाच्या याद्या अजून मतदार याद्या यायच्या. आरक्षण आता डिक्लेअर झालेलं आहे. आठ पैकी सहा ठिकाणी महिला सदस्य होणार आहे. आठ पैकी सहा. आता दोन तर ठिकाणी पुरुष गेले पाहिजे ना, त्यांना तर काही साडी घालू शकत नाही आपण. त्यांना काही साडी घालून पाठवायचं का आतमध्ये, म्हणजे आठच्या आठ करायला कमी कमी दोन तर खरं. हे दोन आणि बाकी सहा आमच्या भगिनी. केवढी संख्या बघा. पुढे भविष्यामध्ये दोन हजार एकोणतीस नंतर तुमचा आता बोलबाला होणार आहे. या भारतात महिला राज येणार आहे. आमदार आणि खासदारामध्ये सुद्धा पन्नास पन्नास टक्के बरोबरीने महिला आमदार आणि खासदार होणार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे कामाला लागा. संध्याताई काय सांगा, तुमच्या आमदारकीचे डोळे लागतील तुम्हाला. आणि मी तुमचा प्रचार प्रमुख असेल ताई, दमबडी चीज आहे, धीर, संयम, आपली चाकोरी. अहो आम्ही सुद्धा किती संघर्ष केला, पण आम्ही कुणाशी वाद नाही केला. एक शब्दाने सुद्धा कुणाला वाईट नाही बोलायचा. माणूस तोडायचा, माणूस तोडायचा का जोडायचा? हा, माणूस जोडायचा. सोडलं तर म्हणे जोड जुनी म्हणे ना, सोडलं तर आणि धरलं तर जाऊन द्या ना.
चावून द्यायचं. इथं चावा घेईल, इथं चावा घेईल, इथं चावा घेईल, चावून चावून दात दुखतील, म्हणतील बाबा तुला काय कंटाळा नाही का? आपण म्हणतो तू चावत राहा, आम्हाला सवय राहिली. त्यामुळे माणसं जोडायचं आपण काम करायचं. हा मेळाव्याचा संदेश देत असताना तुम्हाला फक्त एकच निवेदन करतो, इथे आपण बसलात, ज्यांच्याकडे पैसा आहे, सुबत्ता आहे, त्यांच्यावर काही समजा वैद्यकीय कारण ठरलं तर त्यांनी शंभर टक्के खाजगी ठिकाणी इलाज करा. पण ज्या ठिकाणी आमचे गरीब लोक असतील, ज्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल आणि आजार पण निघालं, मग बायपास करायला सांगितलं, एन्जिओप्लास्टी करायला सांगितलं, गर्भाशयाची पिशवी काढायला सांगितले, अपेंडिक्स करा काढायला सांगितलं, मूत्राशय काढायला सांगितलं, माणूस पडलं तर नाना प्रकारच्या असलेल्या अडचणी आहेत आरोग्याच्या. मी आपल्याला विनम्रपणे सांगतो, शंभर टक्के जी माणसं गरीब असतील त्यांनी आमच्याशी संवाद करा. आता रुबी हॉलने ससूनमध्ये स्वतःचे स्वतंत्र डिपार्टमेंट चालू केलंय खाजगी, आणि तिथे माझा आमचं काम आमच्या सर्वांचं शिवनेरी भूषण, ज्यांनी कोरोनामध्ये सुंदर काम केलं, जे श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचे भक्त आहे, जे आमच्या सगळ्यांचे बंधू आहेत, ज्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने शिवनेरी भूषण दिले, जे पुण्या ठिकाणी बसतात पण गाव ज्यांचं पिंपळवंडी आहे, ते राजाभाऊ पायमोडेच्या माध्यमातून आम्ही गरिबाचा एकही रुपया न घेता त्यांचं मोफत ऑपरेशन करून देऊ, हा शब्द तुम्हाला द्यायला मी आज या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे आजारपण आता घाबरायचं नाही. मुलांचे शिक्षण चालू आहे, मग मी अंगाव काढेल, मुला मुलीचं लग्न करायचं आहे, मग मी आजार अंगाव काढेल, तर बिलकुल सुद्धा आजार अंगाव काढायचा हा बिलकुल नाही काढायचा. तुम्हाला खूप वर्ष तुम्हाला काम करताना आम्हाला पाहायचं आहे, तुमचं आयुष्य बळकटीचं न्यायचं आहे, तुमचा संसार, तुमच्या महत्वाकांक्षा, तुमच्या इच्छाकांक्षा हे आम्हाला फुलफिल करायचे आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की ही गोष्ट आपण सर्व लक्षात ठेवा. आणि खरं तर दादाचं काम चांगलं आहे, हा उमेदवार आहे आपला. भविष्यामध्ये समजा युती महायुती आघाड्या हा आमचा विषय आहे, परंतु शेवटी प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये तोला मोलाचं नेतृत्व काम करणारं कोण आहे आणि कुणाची ताकद माणसामध्ये किती आहे ही ओळखून निर्णय होतील. कदाचित युती आघाड्या होतील सुद्धा किंवा कदाचित नाही सुद्धा.
होतील सुद्धा नाही सुद्धा, परंतु शिवसेनेची ताकद ही भक्कम आली, आली पाहिजे, ती दिसली पाहिजे. आणि मला खात्री आहे, एकदा तुम्ही संतोष दादांची ताकद ओळखून जर तुम्ही कामाला लागले तर मला असं वाटतं या मीना खोऱ्याचा भगवा, रामदास शेठ चव्हाण यांच्या भगवा, आदरणीय काशी साहेब साहेबांचा भगवा, आदरणीय साबीरभाई साहेबांचा भगवा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांपासून तर शिवनेरीचा भगवा तुम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी सांगण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. खूप वेळ झालाय, अधिकचा बोलत नाही. आपण आलात. आज जुन्नर नगर परिषदची निवडणूक चालू झालेली आहे. जुन्नर नगर परिषदेमध्ये सेना आणि भाजप एकत्र आलेला आहे. तिथं उमेदवार आपला बापा काजळे साहेब आहे, धनुष्यबाण तिथं नगराध्यक्षाला लीड करते आहे आणि आपण सगळी मंडळी एकत्र काम करतायत. ज्यांच्या ज्यांच्या शहरामध्ये संबंध नातेवाईक असतील त्यांनी मधुकर पांडुरंग काजळे यांच्या सौभाग्यवती महिला नगराध्यक्ष म्हणून, लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून सौ सुजाताताई मधुकर पांडुरंग काजळे यांची उमेदवारी उभी झालेली आहे. आज फॉर्म भरलाय. संध्याकाळी ठीक चार वाजता आपण पाठबळ द्यायला थोडस तिथं जर आलात तर आपलं शक्ती प्रदर्शन होईल. आणि तदनंतर आजच सायंकाळी नारंगाव वारुळी वारुळवाडी जिल्हा परिषद गट, जिथे स्वतः तालुका प्रमुख निवासाला आहे, ज्यांनी नारंगाव गाजवले सुद्धा आणि नारंगाव महाराष्ट्रात नेली सुद्धा, ज्यांनी नारंगावचा शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्यांनी ती सुंदर महाद्वाराची वेस बांधून दाखवली त्या बाबुराव पाटीलच्या पाटे यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये जयहिंद या ठिकाणी आज सायंकाळी किती वाजता? सहा वाजता. सहा वाजता आपण आजचा दिवस जरा द्यास तुम्ही एकदा सार्वजनिक दिवस अण्णा अण्णा दिला पाहिजे ना आपण. जर आम्ही बारा महिने आपल्यासाठी काम करतो, एक दिवस आपण सर्वांनी दिला पाहिजे. आपण वेळ काढून चार वाजता नगरपालिकेकडे या जुना स्टँड खाली, तिथे आम्ही तीन वाजता हे सगळे जमणार आहे. आणि नंतर आज सायंकाळचा जो असाच मेळावा आहे, आज नारंगाव वारुळमध्ये जैन जैन हल्ला आहे, त्याची आपण नोंद घ्यावी. उद्या पुन्हा शिवसेनेचा मेळावा सायंकाळी चार वाजता, सहा वाजता. आता मला काय मेळाव्याचं नियोजनामध्ये हे घेत नाही, मला ते वेळच कळत नाही. ते म्हणतात की आम्ही करतो. बरं, अण्णा असल्यावर, बाबूरावजी असल्यावर संगीताताई असल्यानंतर, सन्माननीय असलेले प्रदीप देवकर असल्यानंतर, जुना अनुभवाचा पगडा असल्यानंतर मेळाव्याची रंग संग जबाबदारी, त्यामुळे मला बरं वाटतं की मला थोडंसं काम करायला मोकळीक मिळते. आणि म्हणून संघटना ही पाहिजेच. जिल्हा प्रमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जिल्ह्यामध्ये सामोरं जातोय. आज बरोबर सायंकाळी नारायणगाव, उद्या सायंकाळी सहा वाजता बरोबर आळेफाटा येथील नवजीवन नवजीवन हॉल आणि परवा दिवशी म्हणजे बुधवारी सायंकाळी राजुरी श्रीराम हॉल येथे सायंकाळी सहा वाजता असे तीन मेळावे लागोपाठ आहेत. आपण सर्वजण यावं अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो. मी शेवटी सहयोगी सदस्य आहे महाराष्ट्र शासनाचा आहे ना, निवडून आल्यानंतर पाठिंबा दिला ना. मी असं बोललो ना तर खूप वाईट वाटतं सगळ्यांना, बाकीच्या बाहेरच्या लोकांना. कारण मी काय करतो, असंही बोलतो, गुगली टाकतो व ते एल बी डब्ल्यू होतात आणि म्हणतात की काय दादा थोडं बोलावं. होय, मी शिवसेनेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा या ठिकाणी महाराष्ट्र विधिमंडळाचा सहयोगी सदस्य आहे आणि शिवसेना माझ्या रक्तामध्ये आहे एवढं सांगतो. शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा. यानंतर सर्वांचा आभार व्यक्त करतील वडदगावचे विद्यमान सरपंच सुनील भाऊ चव्हाण. आपल्याला विनंती, आपण आभार व्यक्त करायचे.
सर्वांनी जेवल्याशिवाय जायचं नाही आणि सावरगाव धालेवाली आमच्या.